आजकाल कोण कोणासाठी दहा रुपये खर्च करत नाहीत, पण सामाजिक बांधिलकी म्हणून सांगलीतील समाजसेवक दीपक यांनी स्वखर्चातून स्पीड ब्रेकरवर मारले पांढरे पट्टे. शोले स्टाईल समाजसेवक दीपक चव्हाण यांनी स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सुरू केलेली आहे. त्यांनी पहिल्याच दिवशी पाच स्पीड ब्रेकर हे पांढऱ्या रंगाने रंगवलेले आहेत. जास्तीत जास्त स्पीड ब्रेकर रंगवण्याचे आणि त्यावर पट्टे मारण्याचा त्यांचा स्वतःचा मानस आहे. सांगलीचे शोले स्टाईल सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांनी रस्त्यावरील स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सुरू केलेली आहे. या मोहिमेअंतर्गत शुक्रवारी रात्री त्यांनी बालाजी मिल रोडवरील पाच स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारत वाहनधारकांना स्पीड ब्रेकरची माहिती करून दिलेली आहे. विशेष म्हणजे दीपक चव्हाण यांनी स्वखर्चातून हे अभियान सुरू केलेले आहे. सांगली मिरजेमध्ये सध्या रस्त्याचे अनेक ठिकाणी कामे सुरू आहेत. अनेक ठिकाणी हॉटमिक्स रस्ते झाल्याने वाहनांच्या गतीमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी वाहनधारकांना न दिसणाऱ्या पद्धतीने स्पीड ब्रेकर बनवण्यात आलेले आहेत. हे स्पीड ब्रेकर जरी महत्त्वाचे असले तरी ते दिसणेही तितकेच महत्त्वाचे आहे. मात्र अनेक स्पीड ब्रेकर न दिसल्याने अनेक ठिकाणी अपघात झाल्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळे अशा न दिसणाऱ्या स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारले तर अपघात टाळता येईल या उद्देशाने समाजसेवक दीपक चव्हाण यांनी स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सुरू केलेली आहे. शुक्रवारी रात्री बाराज बालाजी मिल रोडवर ठिकठिकाणी न दिसणाऱ्या स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारत तसेच रस्त्यांवरील खड्ड्यांना वर्तुळ करत दीपक चव्हाण यांनी आपले सामाजिक भान राखत काम सुरू केलेले आहे. आपली सामाजिक जबाबदारी म्हणून दीपक चव्हाण यांनी स्वखर्चाने पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेला प्रतिसाद मिळत असून नागरिकांच्या या मोहिमेबाबत सा स्वागतच होत आहे. ही मोहीम अशी सुरू राहणार असल्याचेही दीपक चव्हाण यांनी सांगितले. यापूर्वी दीपक चव्हाण यांनी करोना काळात आपल्या शोले स्टाईल गाडीवरून पाचशे पंचावन्न दिवसाचा प्रवास करीत दहा हजार किलोमीटर जाऊन तीनशे पन्नासहून अधिक गावात करोनाबाबत जनजागृती केली आहे.
चाळीसहून अधिक कोविड सेंटरमध्ये त्यांनी गाण्याचे कार्यक्रम केले आहेत. आझादी का अमृत महोत्सवाअंतर्गत त्यांनी मोफतपणे पंच्याहत्तर ठिकाणी देशपर गीतांचे कार्यक्रम केले आहेत. बेरोजगारांच्या हक्कासाठी ते लढत आहेत. समाजातील दुर्लक्षित असणाऱ्या वेश्यावस्तीतील महिलांना पुनर्वसनासाठी त्यांनी विशेष मोहीम सुरू केली आहे. आता त्यांनी स्वखर्चाने स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सांगलीकरांच्यामध्ये चांगली चर्चेची आणि अभिमानाची गोष्ट बनून राहिलेली आहे. या मोहिमेमध्ये सांगलीकर आणि सर्वांनी सहभाग घ्यावा असे आवाहनही दीपक चव्हाण यांनी केलेले आहे.
काय करलाय?
नमस्कार, मी शोले स्टाईल पत्रकार दीपक चव्हाण आणि आज सांगली, मिरज, कुपवाड शहरामध्ये रस्ते होत आहेत, विकास होतोय हे जरी मान्य असलं तरी आता रस्ते झाल्यामुळं गाड्यांचा स्पीड सुद्धा वाढलेला आहे, वाहनांचा स्पीड दुप्पट वाढलेला आहे. नको त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर केल्यामुळं अनेक घटना ह्या अपघाताच्या घडत आहेत आणि स्पीड ब्रेकर नसल्यामुळं असल्यामुळं ते स्पीड ब्रेकर दिसत नाहीत लोकांना, दुचाकी चालकांना दिसत नाहीत, त्यामुळे अनेक अपघात सुद्धा वेगवेगळ्या मार्गावर घडतायत. सध्या मी बालाजी मिल रोडवर आहे. त्या ठिकाणी नगरसेवक मुन्ना कुरणे यांच्या घरापासून ते कनुबाई देसाई मार्ग या पूर्ण रस्त्यावर जवळजवळ सहा ते सात ठिकाणी स्पीड ब्रेकर आहेत, तीन चार खड्डे आहेत आणि एक खड्डे चुकवण्याच्या नादात अनेक अपघात सुद्धा या रोडला झालेले आहेत. आणि हे आता टाळण्यासाठी एक सामाजिक कार्यकर्ता आणि एक शोले स्टाईल पत्रकार, जी समाजाचं भान असणारा एक पत्रकार म्हणून मी काम करतोय आणि आज तो खर्चानं या रस्त्यावर ज्या ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकर आहेत जे लोकांना दिसत नाहीत कारण त्यावर पट्टे नाही आहेत, तर अशा स्पीड ब्रेकरला पट्टे मारण्याचं काम मी हाती घेतलेलं आहे. विशेष म्हणजे कुठल्याही कुणाची मदत नाही घेता मी स्वतः एक सामाजिक भान राखून हे काम सुरू केलेलं आहे आणि आजपासून माझ्या अभियानाची सुरुवात झालेली आहे. जिथे जिथं स्पीड ब्रेकर दिसतील, जिथं पट्टे नाही आहेत तिथं मात्र पट्टे मारण्याचं काम मी आजपासून हाती घेतलेलं आहे. आज या रोडवरील चार ते पाच स्पीड ब्रेकरला मी पट्टे मारलेले आहेत आणि इथं पाहू शकतो आपण हा जो खड्डा आहे या खड्ड्यामुळे अपघात घडायचे, हा या खड्ड्याला सुद्धा मी बॉर्डर केलेले आहे जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांना हा खड्डा आणि हा स्पीड ब्रेकर दिसावा, जेणेकरून अपघात टाळता येतील, हा एकमेव उद्देश यामागचा आहे. तरी सुद्धा प्रशासनानं या बाबतीत जागरूकपणे दखल घ्यावी. जिथे जिथे स्पीड ब्रेकर आहे तिथे तिथे हा पट्टे मारणं हे गरजेचं आहे. हे दाखवून देण्यासाठीच मी एक प्रातिनिधिक अभियान हाती घेतलेलं आहे. दररोज रात्री दहा ते दहा नंतर माझे हे अभियान वेगवेगळ्या रस्त्यांवर आपल्याला पाहायला मिळेल. आज त्याची सुरुवात झालेली आहे आणि या सामाजिक कार्यकर्ते सर्व या उपक्रमाला माझ्या प्रतिसाद देत आहेत, नागरिक प्रतिसाद देत आहेत, प्रवासी प्रतिसाद देत आहेत, वाहनधारक प्रतिसाद देत आहेत. पण हे प्रतिसाद क्षणिक आहे, कारण त्यांच्या जीवाला कुठेही धोका होऊ नये, इजा होऊ नये यासाठी मी हा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय.